नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras Recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, मी Amita Date A one Sugras रेसिपीच्या किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
हे असं हिवाळा स्पेशल, अगदी झटपट होणारं, कमी साहित्य लागणारं पण पौष्टिक असे आंबटगोड चवीचे आवळा लोणचे, दिसायलाही छान आणि चवीलाही छान. करून बघा आणि टेस्ट मात्र कॉमेंट्समध्ये जरूर सांगा.
चला तर आता आपण A-1 सुग्रासमध्ये
ह्या सीझनचं आंबटगोड चवीचे आवळा लोणचं तयार करायला घेऊयात. अगदी मस्त होते हे. असे हे आवळा लोणचं करण्यासाठी सर्वप्रथम आवळे छान मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतले आणि नंतर ते एका सुती कापडाने सगळे स्वच्छ पुसून घेत आहे. एकंदरीत हे अर्धा किलो आवळे असले तरी मी ह्यातले पावशेर आवळ्यांचंच आंबटगोड चवीचं लोणचं करत आहे. त्यामुळं हे लोणचं करत असताना ह्यात घेतलेलं सर्व प्रमाण पावशेर आवळ्यांसाठी आहे हे लक्षात घ्या. सर्वप्रथम सगळे चांगले आवळे बाजूला काढून घेत आहे. एका स्टीमरमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. हे आवळे तुम्ही एखाद्या स्टीमर असल्यास स्टीमरमध्ये, नाहीतर एखाद्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती चाळणी ठेवायची. असे हे आवळे उकडून घ्यायचे. पाण्याचा स्पर्श न होता हे आवळे जर शिजवून घेतले तर ते लोणचं बरेच दिवस छान टिकते. अगदी वर्षभर म्हणलं तरीसुद्धा छान टिकते. आता हे आवळे थंड झालेले आहेत म्हणून या आवळ्याच्या आपोआपच अशा फोडी होतात, तशा फोडी बाजूला काढून घेत आहे आणि त्यातलं बी आहे ते बाजूला ठेवत आहे. असे आवळे उकडून घेतल्यामुळं ह्या आवळ्यातले व्हिटॅमिन सी असते ते तसंच्या तसं ह्या आवळ्यामध्ये राहते. हे लोणचे मात्र अगदी केल्या केल्या लगेच खाता येते, म्हणून ह्या लोणच्याला इन्स्टंट लोणचे म्हणलं तरीसुद्धा चालेल. आपण जेव्हा कच्च्या आवळ्याचं लोणचं करतो ते मुरायला एक दोन दिवस तरी लागतात. आमच्याकडं तर तीन चार प्रकारची आवळ्याची लोणची केली जातात आणि सतत हा सीझन असेपर्यंत कुठलं ना कुठलं तरी लोणचं पानात असतंच असतं. एका कढईमध्ये ह्या लोणच्याच्या फोडी मोजून घेतलेल्या आहेत. हे दोन बाऊल लोणच्याच्या फोडी आहेत आणि तेवढ्याच प्रमाणात म्हणजे दोन बाऊल मी हा केशरी गूळ घेतलेला आहे.
इथं तुम्ही कोणताही गूळ घेतला तरी चालेल, पण केशरी गुळामुळं लोणच्याला रंग छान येतो म्हणून केशरी गूळ वापरत आहे. गूळ चांगला विरघळून घ्यायचा आणि साधारण एक तारी पाक असं म्हणलं तरी चालेल, पण मिनिटाचं प्रमाण मी तुम्हाला शेवटी सांगेनच. तुम्ही जर अजून A-1 Sugras Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचप्रमाणे रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून शेअरही करा. आवळ्यामध्ये गूळ विरघळताना पहिल्यांदा थोडं हे मिश्रण पातळ होतं आणि नंतर मात्र गूळ आणि आवळा शिजवून घेतला की ते मिश्रण घट्ट व्हायला लागतं. साधारण ह्या प्रोसेसला बारा ते पंधरा मिनटं लागतात. तोपर्यंत आपण एकीकडे मसाला करून घेत आहोत. या लोणच्याच्या मसाल्यासाठी मी इथं दोन तुकडे दालचिनी, पाच काळी मिरी, पाच लवंगा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप हे सर्व साहित्य हलकंसं गरम करून मिक्सरमधून थोडंसं जाडाभरडा मसाला वाटून घेणार आहे. आपलं हे मिश्रण पाच मिनटं उकळून झालेलं आहे. अजून थोडं पाणी आटून झालं की मग आपण गॅस बंद करायचा आहे. पूर्ण कुठल्याही प्रकारचा पाक करायचा नाही, परंतु यामध्ये पाण्याचा अंश पण ठेवता कामा नये असं हे मिश्रण आपल्याला करायचं आहे. घट्टसर चिपचिपीतपणा ह्या पाकाला आला की आपण गॅस बंद करायचा आहे. मिक्सरमधून वाटून घेतलेल्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घालत आहे. जेव्हा आपण मसाले करत असू तेव्हासुद्धा अर्धा चमचा धने आपण मसाल्यामध्ये भाजून घेतले तरीसुद्धा चालतात, पण अख्खे धने माझ्याकडे नव्हते म्हणून ही धने भाजून केलेली धनापूड या मसाल्यामध्ये मिक्स करत आहे. आपण आता जो काही गुळाचा पाक झालेला आहे तो कसा चेक करायचा हे तुम्हाला दाखवत आहे. इथं बघा, गुळाचा एक तारी पाक हा तयार झालेला आहे. अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट त्या चिमटीमध्ये पाक धरायचा आणि त्या पाकामध्ये अशी जी व्हिडिओ दाखवली आहे त्याप्रमाणे तार आली तर त्या तारेला एक तारी पाक असं म्हणतात. हा पाक झाल्या झाल्या आपण गॅस बंद करायचा आहे. म्हणजेच बारा ते चौदा मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. तुम्ही हा पाक चेक न करताही बारा ते तेरा मिनिटांमध्ये गॅस बंद केला तरी चालेल. आता आपण या मिश्रणामध्ये अर्धा चमचा काळं मीठ घालत आहे. चवीनुसार साधं मीठ घातलेलं आहे आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालून एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं मी सिक्रेट पदार्थ घेतलेला आहे, ते म्हणजे सुंठपूड.
ही सुंठपूड म्हणजेच ह्या लोणच्याचं एक महत्त्वाचं सिक्रेट आहे. त्यामुळं लोणच्याला चव अतिउत्तम येते. नंतर हे सगळे मसाले आणि आपलं तयार लोणचं हे छान मिक्स करून घेत आहे आणि त्याला थंड होऊन दिल्यानंतर एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. इतकं हे साधं सोपं गोड आंबट आवळ्याचं लोणचं. अशा ह्या लोणच्याला कुणी कुणी आवळ्याचा मुरब्बा असंही म्हणतात. काही म्हणा, पण चविष्ट तर असतंच असतं. तुम्ही आवळ्याची अजून कोणत्या कोणत्या प्रकारची लोणची करता ते मला कळवलं तरीसुद्धा चालेल. आपण ते लोणचं करण्याचा प्रयत्नही करूयात. असं हे मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच आंबट गोड A-1 Sugras रेसिपीचं आवळ्याचं लोणचं. अशाच प्रकारचं लोणचं तुम्हीही करा आणि ते लोणचं कसं झालं ते मात्र कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.